नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar All In One चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. फायनली आता गणपतीचे आगमन वगैरे चालू झालेत, तर आपण आता मुंबईला चाललो आहे. कोणत्या मंडळाचा आगमन सोहळा आहे ते तुम्हाला समजेल लवकरच. चला तर आता आपण चाललो आहे मुंबईला.
हे बघा, फायनली तो क्षण जवळ आला आहे ज्यावेळी बाप्पा आपला बाहेर येतो. हे बघा, कालाचौकीचा महागणपती आगमन सोहळा आता सुरू होतोय. हे बघा, गणपती फायनली बाहेर येतोय आता. खूप तासाचा वेट करायला लागला आम्हाला. 12चं आगमन होतं, पण आता 2 वाजायला आलीत. खूपच गर्दी आहे आगमनाला. आगमनाला येणार असाल तर काळजी घ्या स्वतःची. हे बघा, क्राऊड किती आहे. सर्व आपल्या मोबाईलमध्ये बाप्पाचे फोटो आणि रील्स काढायचा क्षण कैद करण्यासाठी एवढी धडपड चालू आहे.
पब्लिक बघू शकता, खूपच गर्दी झाली. आपण आले आता बाहेरून.
गर्दी खूप होती म्हणून मी या साईडला आलोय. आता गणपती बाप्पा आपला प्रवास सुरू करणार आहेत. इथून आता त्यांना काला चौकीला जायचं आहे.
तेव्हा ताईने तेच काढले.
हे बघा किती सुंदर अशी मूर्ती आहे. आता तुम्हाला क्लिअर दिसत असेल, कारण आता या साईडला गर्दी थोडी कमी आहे. आता ब्रिज साईडला आहोत आम्ही, त्यामुळे गर्दी नाही इकडे. बघा किती सुंदर अशी भव्य दिव्य मूर्ती आहे.
अरे भाई तेरी स्टिक नीचे ले जरा.
आपल्याला खेतवाडीचे गणपती मिळणार नाहीत, कारण आपण 2 तास काला चौकीच्या राजाचा वेट करत होतो, त्यामुळे तो गणपती निघून गेला असेल.
गर्दी बघू शकता समोर किती आहे.
हे बघा फोटोग्राफर या लोकांची खूपच धावपळ होत आहे फोटोसाठी आणि व्हिडिओसाठी. तसेच बाकीचे जे लोक आले ते पण आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढण्यासाठी खूप धावपळ करत आहेत. हे बघू शकता तुम्ही, खूपच गर्दी आहे. हे बघा आता काला चौकीचा राजा खालून जाणार आहे. आता सर्व ब्रिजवरती आहेत, कारण इकडून पण एक गणपती यांचे आगमन होणार आहे. दाखवतो तुम्हाला कोणता गणपती आहे. हे बघा लोक आता त्याच्या पाठोपाठ चाललेत आणि खाली ब्रिजवरतीच आहेत.
सुंदरबागचा राजा येणार आहे. हा हा नाही हे चालेल. तो आता सुंदरबागचा राजा येतोय.
हे बघा आता या साईडने सुंदरबागचा राजा येतोय, कारण इकडे 2 वर्कशॉप आहेत, एक परेल वर्कशॉप आणि एक संकुलन. तो संकुलन साईडने येतोय. बघा आता थोड्याच टायमानंतर आपल्याला पास करणार आहे. हे आहे सुंदरबागचा राजा. बघा किती भव्य दिव्य मूर्ती आहे. तुम्हाला फोटोमध्ये एवढी वाटणार नाही, पण खूपच उंच मूर्ती आहे. दाखवतो तुम्हाला मी जवळून जाऊन. हे बघा ही आहे सुंदर मूर्ती, बघून घ्या.
सुंदरबागचा राजा. मूर्ती खूपच मोठी आहे गणपतीची. क्राऊड बघा, फोटो काढण्यासाठी.
हे बघा, आपले 2-3 गणपती मिस होणार एवढं नक्की, कारण आता मी दुसऱ्या वर्कशॉपमध्ये जाणार आहे, त्यामुळे इकडचे गणपती मला कव्हर करता येणार नाही.
समोरून पण एक गणपती येतोय, दाखवतो तुम्हाला मी कोणता गणपती आहे, दाखवतो तुम्हाला मी. आता दोन गणपती ऑलरेडी झाले, आता तिसरा गणपती तुम्हाला दाखवतो मी. आता मला इथे जाते जाते दिसतंय.
हे बघा, आता आपल्या समोर दिसतोय, त्याच्या मागे खूप गर्दी आहे. तो आहे कुर्ल्याचा महाराजा. तुम्हाला आता जवळून दाखवतो मी, त्याची सुंदर मूर्ती आहे. चला बघा, हे संकुलनमधून आले, कारण मी आता परेल वर्कशॉपमधून इकडे आलो, कारण तिकडे फक्त मी काला चौकीच्या महागणपतीसाठी गेलो. हे बघा, सुंदर अशी मूर्ती. बघा, आता तुम्हाला एकदम जवळून दाखवतो मूर्ती किती सुंदर आहे. हे बघा, या साईडने बघा, खाली हत्ती कसा सुंदर असा बनवला आहे, वरती मूर्ती बघा, ही पण खूप मोठी मूर्ती आहे. तर ही होती कुर्ल्याचा महाराजाची मूर्ती. हे बघा, काला चौकीचा महागणपती आपला हळूहळू प्रवास करत आहे. बघा, इथे पिवळा टिक्का वगैरे लावतायत आणि हा मुलगा बघा, बघून घ्या, कारण तो रीलवरती आज खूपच फेमस होणार आहे. बघा, तुम्हाला ही रील फीडमध्ये येणार याची रील. हे बघा, सर्व आनंद घेत आहेत आणि नाचत आहेत ढोल ताशा पथकावरती. बघा, किती सुंदर असं गणपतीचे रूप आहे आणि खूपच लोक आनंदी आहेत आणि खूप जास्तच गर्दी आहे या गणपतीला. ज्याप्रमाणे चिंतामणीच्या आगमनाला गर्दी असते, तशीच काला चौकीच्या गणपतीलाही गर्दी असते. आणि यावर्षी त्यांनी खूपच वेगळा आगमन सोहळा केला आहे. ते तुम्हाला यूट्यूबला तुम्ही व्हिडिओ वगैरे बघाल तर समजेल. तर मी पण तुम्हाला दाखवतोय व्हिडिओ, पण मी रात्री वगैरे थांबणार नाही, त्यामुळे बघा.
खूप जास्त गर्दी आहे. तुम्ही आगमन सोहळ्याला वगैरे येणार असाल 10 तारखेला तर याल तर काळजी घ्या, कारण गर्दी खूपच असते. आता आगमनाला गर्दी एवढी आहे आणि त्यात रविवार असतो, त्यामुळे गर्दी जास्तच होणार.
मला सुवर्ण क्षण दाखवतो, इकडे गणपती क्रॉस होतोय, तो आता आपण त्या साईडने दाखवतो तुम्हाला. हे बघा, इकडे कालाचौकीचा राजा आहे आणि त्या साईडला कोणता गणपती, आता आपण जाऊ तिकडे. हे बघा, कालाचौकीचा आणि तिकडे गणपती सुवर्ण क्षण समोर आपल्याला दिसतोय. इथे आपला चौथा गणपतीचा आगमन सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय. आपण आलेलो आहे एकाच गणपतीसाठी, आपल्याला चौथा गणपती आता भेटतोय, तो कोणताही दाखवतो तुम्हाला. बघा, आपण आलेलो एका गणपतीसाठी, पण आपल्याला चार गणपती इथे आगमन सोहळे पाहायला मिळतात. आपण गावाला जाणार आहोत, तर आपल्या वरडे आजच दर्शन होते. वा, सुंदर अशी मूर्ती.
सर्वांना ही मूर्ती खूप जास्त आवडणार, कारण एवढी सुंदर मूर्ती आहे ना, तुम्हाला मी जवळून दाखवतो त्यावेळी समजेल कशी सुंदर मूर्ती आहे ही.
धारावीचा सुखकर्ता आहे.
हे बघा, जवळ गेल्यावरती तुम्हाला दाखवेन मी, सुंदर अशी मूर्ती आहे ही. मला तर खूप जास्तच आवडली ही मूर्ती आणि ही जास्त फेमस होणार मूर्ती बघा तुम्ही या गणपतीमध्ये. हे बघा, आता मी खूपच जवळ आलोय, त्यावरून दाखवतोय. बघा, खाली बर्फ आहे, त्याच्यावरती मूर्ती साकारण्यात आली आहे. दाखवतो तुम्हाला. हे बघा, वरती खूपच सुंदर अशी मूर्ती आहे आणि खूप मोठी हाईट आहे तिची. हे बघा, ब्रिजला फक्त थोडंच जागा राहिली, नाही तर ब्रिजला पण लागली असती मूर्ती. बघा, यासाठी POP महत्त्वाचं आहे, कारण अशा सुंदर मूर्त्या भेटणार नाहीत आपल्याला मातीमध्ये बनवल्या तर.
खाली राहिला तर आपला फायदा झाला, चार गणपती आपल्याला पाहता आले. विसर्जनाच्या दिवशी इथे गर्दी असते.
बघा, अजून एक गणपतीची एंट्री होते. आता आपण जवळ जाऊया. हे बघा, तुम्हाला वरती दिसत असेल फटाके वगैरे फुटतायत. आता आपण जाऊया, खूप लांब आहोत आपण, आता तिकडे जाऊया आणि हाही गणपती तुम्हाला मी दाखवतो, कारण 3 ऑगस्टला खूप जास्त गणपतीचे आगमन सोहळा वगैरे होणार आहेत. तर चला आता आपण जवळ जाऊया आणि बघूया हा कोणता गणपती बाप्पा आहे. हे बघा, हे सुंदर गणपती बघा समोर दिसते, ते आहे परेलचा मोरया. बघा, सुंदर अशी गणपतीची ही मूर्ती आहे आणि त्यांनी संदेश वगैरे लिहिले इथे, ते तुम्ही झूम करून वाचू शकता. हे बघा, क्राऊड बघा किती आहे त्या गणपतीच्या इथे. ही पण मूर्ती बघून घ्या, तुम्हाला जवळून दाखवतो. ही मूर्ती किती सुंदर आहे, सिंपल आहे पण खूप भारी मूर्ती आहे ही पण. हे बघा, आता येणारा Fort cha raja, यासाठी पण खूप लोक प्रतीक्षा करतायत. अर्धा एक तास झाला असेल, मी पण स्वतः इथे थांबलेलो. हे बघा, मोबाईल वगैरे बघू शकता तुम्ही किती हे कॅप्चर करण्यासाठी धडपड चालू आहे, कारण Fort cha raja ही पण खूप सुंदर मूर्ती आहे. तुम्हाला दाखवतो मी आता इकडे लांबून, त्यानंतर जवळून येईल मूर्ती, त्यावेळी तुम्हाला दाखवतो Fort cha raja. कारण आता बहुतेक ऑलमोस्ट सर्व गणपती गेलेत, आता फक्त हा लास्टचा गणपती राहिलाय, तो आपण करू, त्यानंतर आपण घरी जाणार आहोत. त्याच्याआधी तुम्हाला दाखवतो हा Fort cha raja, सुंदर अशी मूर्ती दाखवतो तुम्हाला. आता थोड्या जवळच येणार आहे ती मूर्ती. बघा, ही आहे सुंदर मूर्ती आणि लोक किती मजा घेतात बघा. आगमनासाठी खूपच गर्दी आहे, लोकांचा फक्त आवाजात एकच गणपती रायाचा जल्लोष आहे.
बघा, तुम्हाला आता जवळून मूर्ती दाखवतो झूम करून मी. थोडी क्लिअर दिसणार नाही, तर मी वरती येऊन दाखवतो तुम्हाला. बघा, आता ढोल ताशे पथक सुरू होणार आहे, ते तुम्हाला दाखवतो मी थोड्या टायमाने. बघा, रोडच्या रोड पॅक आहेत पूर्ण आणि सर्व गणपतीला गर्दी आहे. असा एकही गणपती नाही की तिकडे गर्दी नाही आणि वेगवेगळा क्राऊड आहे. असा पण नाही की एक गणपती गेला तर लोक तिथे थांबतात. प्रत्येक गणपतीच्या पाठोपाठ एवढा क्राऊड जातो, म्हणजे विचार करा किती लोक असतील इथे. बघा किती क्रेज आहे गणपती सणाची मुंबईमध्ये. फक्त असाच नाही की व्हिडिओ करण्यासाठी लोक आले, तसंही नाही, खूप लहान मुले पण आलेत, फॅमिली आलेत बघण्यासाठी. हे बघा, ढोल ताशा पथकावर सर्व नाचत आहेत. हीच तर मजा आहे गणपती सणाची. वेगळीच एक ऊर्जा असते प्रत्येक माणसामध्ये. सर्व टेन्शन विसरून सर्व आनंद घेण्याचा प्रयत्न करतात या सणामध्ये. बघा, सुंदर अशी गणपती रायाची मूर्ती, Fort cha raja.
परलचा मोर्या.
हे बघा, आज जे महत्त्वाचे आगमन होते ते सर्व तुम्हाला दाखवतो. आता चाललो मी घरी. आता मी 10 तारखेला पुन्हा येणार आहे, कारण खूप गणपतीचे आगमन बाकी आहे अजून.
फायनली आलोय घरी. तर आज आपण गेलो मुंबईमध्ये 3 ऑगस्टला होणारे आगमन सोहळा गणपतीचे. आपण ऑलमोस्ट सर्व गणपती कव्हर केलेत. त्या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण आपण पुढच्या 10 तारखेला पण आगमन सोहळ्याला जाणार आहोत. तर असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.